सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार वाढल्यामुळे कडवी आणि शाळी नद्यांना पूर आलाय. त्यामुळे मलकापूर शहरातील भीमाशंकर मंदिर परिसर, सोमवार पेठ, साखरे गल्ली, शिवाजी स्टेडियम या परिसरात पुराचं पाणी यायला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी पूर आलेल्या भागात पाहणी करून परिसरातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या. दरम्यान मलकापूर नगर परिषदेच्या वतीनं आपत्ती कक्ष सुरू असून या ठिकाणी पूरग्रस्तांची सोय करण्यात आली आहे. शाहूवाडी तालुक्यात पावसाचा जोर वाढलाय. कडवी आणि शाळी नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडल्यानं मलकापूर शहराला पुराचा फटका बसलाय. मलकापूर शहरातील भीमाशंकर मंदिर, सोमवारपेठ, साखरे गल्ली आणि शिवाजी स्टेडियम परिसरात पाणी आलंय. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत. दरम्यान मलकापूर नगर परिषदेच्या वतीनं आपत्ती कक्ष स्थापन केला असून या ठिकाणी पूरग्रस्त नागरिकांची सोय करण्यात आली आहे. तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून खबरदारीच्या सूचना दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, मुख्याधिकारी विद्या कदम, कर निरीक्षक ऋषिकेश पाटणकर, सुनील सोळंकी, विकास देशमाने, महेश कोठावळे, उत्तम आरळेकर, आप्पा भोसले, आनंदा गिरी आणि कर्मचारी उपस्थित होते.